गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी त्यांच्या निवासस्थानी रक्षाबंधनाचा सण साजरा केला. मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना राखी बांधण्यासाठी गोव्यातील वेगवेगळ्या भागातून महिलांनी येऊन राखी बांधलेली आहे आणि त्यांनी सर्व गोवावासियांना आणि संपूर्ण देशाला या निमित्तानं शुभेच्छा दिल्या आहेत. आपण ही दृश्य पाहतोय, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचा रक्षाबंधनाचा हा सोहळा सुरू आहे. विद्यार्थिनींनी त्यांना राखी बांधलेली आहे. त्यांनी गोव्यातल्या आणि त्याचबरोबर संपूर्ण देशवासियांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. तर अनेकदा आपण पाहतोय आपल्या भावाला तर राखी बांधली जातेच, पण जे जे आपल्याला सहकार्य करतात, आपलं रक्षण करतात त्यांना सुद्धा राख्या बांधल्या जातात. अनेक राजकीय नेते मंडळींना सुद्धा, अनेक सामान्य महिला सुद्धा राख्या बांधत असतात. आणि त्याचबरोबर आपण ही दृश्य पाहतोय, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना या विद्यार्थिनींनी राख्या बांधलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांना गोड पदार्थ सुद्धा, पेढा सुद्धा दिलेला आहे. संपूर्ण देशभरात आपल्याला राखी पौर्णिमेचा सोहळा पाहायला मिळतोय. सर्वसामान्यांपासूनच अगदी नेते मंडळी असतील, कलाकार मंडळी असतील, सर्वच जण हा सोहळा साजरा करतायत.
Zee 24 Taas.